डबकी साठून डास होणार नाहीत याची खबरदारी घ्या. भांडे, फुलदाणी, कुंड्यांमध्ये पाणी नियमित बदला. परिसर स्वच्छ, नीटनेटका ठेवा. खिडक्यांना जाळ्या लावा. डासांपासून स्वतःचे संरक्षण करा. डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया टाळा. ठेवा स्वच्छतेची जाणीव, लावा कचऱ्याची योग्य विल्हेवाट. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे द्वारा प्रसारित.
नाहीत याची खबरदारी घ्या. भांडे.
नमस्कार, मी परभणी शहर महानगरपालिका आरोग्याच्या वतीनं आज सोळा मे या दिवशी राष्ट्रीय डेंगू दिवस साजरा करण्यात आला. तत्पूर्वी बसस्थानक या ठिकाणी राष्ट्रीय डेंगू दिवस साजरा करण्यात आला. तदनंतर रेल्वे स्थानक या ठिकाणी सुद्धा राष्ट्रीय डेंगू दिन साजरा करून जनजागृती करण्यात आली आहे. आदरणीय आमच्या विभाग प्रमुख डॉक्टर कल्पना सावंत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी शहरामध्ये विविध ठिकाणी आज डेंगू दिन सा, साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं मी परभणीकर वासियांना अशी विनंती करतो की डेंगू हा आजार न होण्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळायचा आहे. डेंगू हा आजार न होणे यासाठी काळजी घेण्यासाठी मी परभणीकरांना आव्हान करतो की आठ दिवसातून एक दिवस कोरडा पाळा. जे की आपल्या घरातील पाण्याची साठवणूक आहे, जे की रांजण आहे, पाण्याची मोठी टाकी आहे, घरातील थंड पाण्याचे माठ असतील, ते सर्व पाण्याची साठवून ठेवले जे भांडीकुंडी आहेत ते एक दिवस आपण आठवड्यातून एक दिवस पूर्णपणे कोरडा पाळायचा आहे. त्यामुळे आपल्याला डेंगू मच्छर किंवा त्याची उत्पत्ती होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्याचा बचाव म्हणून जसं की आपण रात्रीला आपण छतावर झोपतो, छतावर झोपत असताना मच्छरदाणीचा अगदी छोटी का असेना त्या मच्छरदाणीचा उपयोग करून डेंगू या आजारापासून बचाव करण्यासाठी जे की आपल्या घरातील जे खिडक्या आहेत त्या खिडक्या पूर्णपणे बंदिस्त असाव्यात आणि किंवा त्या खिडक्याला लहानसा जो पडदा आहे, जाळीचा पडदा आहे, तो पण लावून खिडकीला बंद ठेवावा. आणि आपण झोपत असताना मच्छर झोपत असताना मच्छरदाणीचा योग्य उपयोग करावा. यापासून नक्कीच आपल्याला डेंग्यूच्या मच्छरापासून बचाव करता येईल आणि होणाऱ्या डेंग्यू आजारापासून आपल्याला अलिप्त राहता येईल. तर डेंग्यूचे लक्षणे काय आहेत? तर डेंग्यूचे लक्षणे डोकं दुखणे, मळमळ होणे, तीव्र स्वरूपाचा ताप येणे, हातपाय गळून जाणे, हलकासा घाम येणे, असे इत्यादी स्वरूपाचे जर आपल्याला लक्षणे आढळली तर आपण सर्वांनी आपल्या जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा. आपल्यासाठी जिल्हा आरोग्य प्रशासन सज्ज आहे. सर्व तपासण्या ह्या मोफत स्वरूपात होतील आणि सर्व औषध गोळ्या ह्या सुद्धा तुम्हाला सर्व मोफत दिल्या जातील. सर्वांनी असे काही लक्षणे आढळले तर आपल्या जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा.